मुंबईकरांच्या नजरा आता टीव्हीकडेच असणं स्वाभाविक आहे, कारण आजचा दिवस त्यांचा अक्षरशः बेहाल होण्यात गेला आणि उद्याचा दिवस सुद्धा कसा जाणार आहे त्याच्याबद्दलची चिंता देखील मुंबईकरांना असणं स्वाभाविक आहे. पण खरोखरच आजचा दिवस मुंबईकरांची परीक्षा बघणारा ठरला. एकीकडे तुफानी पाऊस आणि दुसरीकडे रेल्वे ट्रॅकवर पूल कोसळल्यानं मुंबईकरांची दैना उडाली. सकाळी 7:30 वाजता मुंबईत मध्यरात्रीपासून एकीकडे संततधार सुरू होती तर दुसरीकडे कामावर जाण्यासाठी मुंबईकरांची लगबग. त्याचवेळी andheri पश्चिम आणि पूर्वेला जोडणारा गोखले पुलाचा काही भाग रेल्वे ट्रॅकवरच कोसळला. ओव्हरहेड वायर तुटली आणि पश्चिम रेल्वे पूर्णपणे ठप्प झाली.
यहाँ पे तो सब पब्लिक चल रही थी जब भी, उसके बाद मैं तो इंटरसिटी आने से पहले 7:10 को एक इंटरसिटी आता सूरत जाने वाला, उसमें सामान चढ़ा के बाहर निकले, उसके बाद ये ब्रिज गिरा।
सकाळी 8:10 या दुर्घटनेत 6 जण जखमी झाले. मोटरमन चंद्रशेखर सावंत यांच्या सतर्कतेमुळे मोठी जीवितहानी टळली.
नहीं, जैसे ही ब्रिज गिरते हुए देखा हमने इमरजेंसी ब्रेक अप्लाई किया, गाड़ी रुक गई। बाकी सेफ्टी के हिसाब से हमने इन्फॉर्म कर दिया।
सकाळी 10 वाजता ट्रॅकवरचा ढिगारा हटवण्याचं काम सुरू झालं, पण कोलमडलेली रेल्वे अख्खा दिवस सावरलीच नाही.
जर आपण त्या कोपऱ्यात पाहिलं तर लक्षात येईल की तिथून चालण्यासाठीची मार्गिका होती या पुलाची आणि ह्या मार्गिकेचा भाग या स्टेशन ह्या रेल्वेचे जे रूळ आहेत त्याच्यावर पडलेला आहे आणि त्याच्यामुळे सगळी वाहतूक कोलमडून गेलेली आहे.
गेल्या नोव्हेंबरमध्येच या पुलाचं स्ट्रक्चरल ऑडिट झालं होतं, तरी त्याचा काही भाग कोसळला. याचा अर्थ झालेलं ऑडिटच चुकीचं होतं का?
ऑडिट हुआ था इस ब्रिज का, वो 12 नवंबर 2017 को हुआ था, जिसमें कोई मेजर एबनॉर्मलिटी नहीं दिखी थी। तो इसलिए इस बार के ऑडिट में मैंने सोचा कि आईआईटी को भी जोड़ा जाए।
या घटनेची नेमकी जबाबदारी कुणाची, रेल्वेची की mumbai महानगरपालिकेची? भले ती कुणाचीही असो, पण मुंबईकरांना बुलेट ट्रेनचं स्वप्न दाखवणारे राजकारणी मुंबईकरांना पायाभूत सुविधा देण्यात अपयशी ठरलेत, एवढं मात्र नक्की.
खरं म्हणजे mumbai महापालिकेची जबाबदारीच नाही आहे. जे mumbai महापालिकेचं काम आहे ते आम्ही स्वीकारतोय, जी mumbai महापालिकेची जबाबदारी आहे ते आम्ही स्वीकारतोय, परंतु आमचं कामच नाही आहे. जे वेगवेगळी अथॉरिटी आहेत, जे शासनाने वेगवेगळी प्राधिकरणं तयार केली आहेत आणि त्यांना अधिकार दिले आहेत, ते काम त्या त्या प्राधिकरणाने करायला हवं.
आतापर्यंत टोटल सेंट्रल रेल्वेला करीब करीब 92 करोड आपण देण्यात आलेले आहे गेल्या 4 वर्षामध्ये आणि वेस्टर्न रेल्वेला 11 कोटी देण्यात आले.
रोड ओवर ब्रिज जो है वो जुरिस्डिक्शन बीएमसी का रहता है, लेकिन जहां तक इन सब परिस्थितियों की बात है उसके लिए commissioner railway safety western circle को ऑलरेडी डिप्यूट कर दिया गया है, वो जो कि सारी मैटर में इंक्वायरी करेंगे। और
देशाची आर्थिक राजधानी, आंतरराष्ट्रीय शहर म्हणवली जाणारी mumbai एखाद्या घटनेनं कोलमडून पडते आणि घड्याळाच्या काट्यावर धावणारा मुंबईकर पुरता बेहाल होतो. या घटनेनं पुन्हा एकदा हेच अधोरेखित झालंय. अक्षय कुडकेलवारसह विवेक कुलकर्णी, news18 lokmat, Mumbai.